नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर रात्री तर काय झालं, म्हणजे सगळं तो शोमध्येच गेला वेळ आणि खूप उशीर झाला यायला, कारण जवळपास सव्वा सातला चालू झालेला कार्यक्रम दहा सव्वा दहाला संपला. आणि खूप छान असं कॉमेडी वगैरे खूप छान होती आणि हसून हसून अक्षरशः गाल दुखायला लागले आणि खूप सुंदर. तसंच माझा एक व्हिडिओ आहे सनस होलसेल नर्सरी म्हणून आहे, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर सर्च, जे जुने आहेत त्यांना माहिती आहे, पण जे नवीन असतील त्यांना तर सर्च करा आणि त्यावर आहे सनस नर्सरीचा. तर त्यांनी तो कार्यक्रम स्पॉन्सर केलेला, विशेष की ते जे आहेत स्पॉन्सर करणारे किंवा सनस नर्सरीचे मालक वगैरे ते सगळेच आले होते आणि त्यांच्याशी देखील मग थोडेसे गप्पा वगैरे झाल्या जनरल, की त्यांच्या नर्सरीचे व्हिडिओ वगैरे बनवलेले आहे ते. आणि आता त्या अगोदर आम्ही लवकर गेलेलो. आता एक ऑफर चालू आहे कराडमध्ये, जुन्या साड्या द्यायच्या आणि म्हणजे जे आपण वापर करून कंटाळलो आहे बाबा आता ही आपण घालत नाही, अशी साडी घेऊन जायची. आणि त्याच म्हणजे जर आपण एक साडी घेऊन गेलो त्याची किंमत जर आपल्याला झाली शंभर रुपये, तर आपण चारशे रुपयाची साडी घ्यायची, त्यामध्ये शंभर रुपये वजा होणार आणि आपण तीनशे रुपयेच दुकानदाराला द्यायचे. तर अशी ती ऑफर चालू आहे. आणि त्यानंतर आम्ही थोडीशी खरेदी केली. तर मी काय खरेदीच्या उद्देशाने गेली नव्हते, तर तिथे एक असं भावना म्हणून एक ड्रेस मटेरियलचं दुकान आहे. तर मला काय फक्त लेगीज वगैरे घ्यायचं होतं थोडंसं, कारण माझ्या थोडं खराबच झाले होते एक दोन. आणि त्यानंतर असे पण ऑफर होते, हे पाचशेमध्ये दोन अशी ऑफर चालू होती या टॉपची. जीन्सवरचे आहेत हे टॉप पहा. तर मी हा कलर घेतला आहे असं, तर हा घेतला आहे मी. त्यानंतर हा एक घेतला, कारण पाचशेमध्ये दोन अडीचशे अडीचशे रुपयात मिळून गेले दोन. तर ठीक आहे, आता तसंही तुळशीबागेत वगैरे गेलो ना तर असे मिळून जातात. आणि हे खूप सुंदर आहे, ह्यामध्ये थोडंसं की नाही हे पहा असं येलो येलो असे स्पॉट आहेत, व्हाईट आहे असे पहा. तर असं, आणि हा कलर खूपच असा फ्रेश कलर आहे आणि तो देखील आवडला. थोडा एक एम्ब्रॉयडरीमुळं हा हा जो आहे ना हा एम्ब्रॉयडरीमुळे घेतला मी पहा. आता एम्ब्रॉयडरी खूप सुंदर आहे. तर ठीक आहे, शॉर्ट टॉप आहेत आणि जीन्सवर खूप छान वाटतात असे, प्युअर कॉटन आहे. ठीक आहे, चला अडीचशेमध्ये काय थोडंसं घालून हाऊस झाली, बस झाली, फारसं काय असं नाही आहे मोठा उद्देश. तर ठीक आहे, त्याप्रमाणे मी केलं.
आणि हा पण खूप सुंदर आहे. तर त्याची जी एम्ब्रॉयडरी आहे ना, तर मग मी काय केलं, या दुसऱ्या ह्याच्यातलं घेतला हा असं. हे इथे बटन पण आहे त्याचे, तर त्याला बटनाऐवजी एम्ब्रॉयडरीचं आहे आणि ह्याला असं बटन आहे. तर मग म्हटलं हा पॅटर्न वेगवेगळे पॅटर्न घेतले, भले सेममध्ये कलर खूप होते, येलो, पर्पल, त्यानंतर ग्रीन आणि पिंक, बापरे बाप खूपच कलर खूप. पण मी हेच घेतलं. ठीक आहे, ओके. आणि आता ह्या घेतल्या होत्या लेगीज, असे दोन कलर घेतले. ह्या लायराच्या आहेत, त्याचे वरचे कवर मी काढून टाकून दिले कारण. आणि हे हे लायरा आहे पहा इथे. तर हे लायराचे म्हणजे कसे ना एकदम सॉफ्ट वाटतात असे एकदमचे, आणि क्वालिटी पण. तर ह्या खराबच झालेल्या होत्या पहिल्या माझ्या जुन्या, तर घ्यायच्याच होत्या दोन, आणि म्हटलं आता पाहूया. तर अशी एवढीच खरेदी मी काय केली, बाकी मैत्रिणींनी काही भरपूर केली, कारण त्या त्या खास खरेदीच्याच उद्देशाने गेल्या होत्या. त्यानंतर दोन बस्कर घेतले. आता तो फॅक्टरी आउटलेट म्हणून सेल चालू होता, तो काही मला माहिती नव्हता, आणि त्यामुळे मी जे काही दोन असे बस्कर घेतले ते पण काही शंभरला दोन असे मिळून गेले. आणि तर अशी काही थोडीशी छोटी छोटी खरेदी केली. आता बनवायची आहे भोपळ्याची भाजी आणि भाकरी, मस्त असा मेनू बनवणार आहे. चला आता संध्याकाळचे वाजले आहे साडेसात, मी स्वयंपाकाला आता सुरुवात करणार. छोटीशी भूक लागली आता मला, तर थोडंसं काहीतरी खाते आणि कामाला सुरुवात करते. तर हे पहा, आत्ता करत आहे चवळी, चवळीचीच ही मला वाटते भाजी बऱ्यापैकी धुवून घेतली तिला दोनदा, आणि त्यामध्ये काय केलंय आता पहा, कांदा, मिरची, लसूण असं परतून घेते. आणि आता ह्यामध्ये थोडंसं ब्राऊन कलर आला ना की ब्राऊन कलर आला की मी त्यामध्ये भाजी टाकणार, त्यानंतर मीठ घालणार आणि थोडीशी परतून घेतली की झाली. आणि करणार आहे भाकरी. तर आज एकदम असा साधा मेनू आहे, भाजी आणि भाकरी. आता थोडंसंच मीठ घालायचं, कारण काय होतंय की भाजी ही ना शिजून थोडी होणार, त्यामुळं अगदी नॉर्मल मीठ. ओके. आणि भाजीला मिठाचं पाणी सुटतं, त्यावरच भाजी होऊन जाते ही. आता ही एका गॅसवर ठेवून देणार आणि लगेच भाकरी करायला घेणार आहे दुसऱ्या गॅसवर. त्यामुळं थोडीशी वेळ खाल्ली ना, जड झाले पोट.
भाजी झाली, आता भाकरी पण होत आल्या. आणि एकंदरीत किती वाजले? साडेआठ. साडेआठला स्वयंपाक झाला.
तर फायनली जेवण वगैरे झाले आणि वाजले साडेनऊ आणि आता मी करते आहे व्हिडिओचा एंड. विदाऊट एकदम नाही चालून वगैरे आलेले, तसंच चेहऱ्यावर पाणी मारलेलं होतं फक्त. तर चला मी करते आता व्हिडिओचा एंड, भेटूया आपण पुढील ब्लॉगमध्ये.